नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरी बसल्या 2 मिनिटामध्ये राशन कार्डमध्ये नाव ॲड झालं आहे का किंवा राशन कार्डमधील नाव कमी झालं आहे का, कसं चेक करायचं आहे तुमच्या मोबाईलमधून व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, बऱ्याचशा मित्रांनी मला comment केल्या की सर, राशन कार्डमध्ये नाव ॲड झालं आहे, कसं चेक करायचं, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. तुमच्या मोबाईलमधून अवघ्या 2 मिनिटांमध्ये तुम्ही घरी बसल्या चेक करू शकता. चला तर व्हिडिओला सुरू करूया. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे आणि इथे RC details या साईटवरती आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, ही राशन कार्डची ऑफिशियली गव्हर्नमेंट साईट आहे. AEPDS Maharashtra या साईटवरतीही तुम्ही सर्च करू शकता किंवा RC details असं जरी टाकलं तरी तुम्ही त्या साईटवरती येऊ शकता. मित्रांनो, ही साईट ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला RC details या 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलच्या डिस्प्लेवरती एक अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. मित्रांनो, मी याला डेस्कटॉप साईटवरती टाकतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित प्रकारे दिसेल. इथे तुम्ही पाहू शकता, झूम इन केलं मी. एक असा इंटरफेस आल्यानंतर इथे सर्वप्रथम तुम्हाला महिना निवडून घ्यायचा आहे, म्हणजे कोणता मंथ चालू आहे. ऑक्टोबर चालू आहे सध्या, तर ऑक्टोबरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला इयर विचारत आहे, कोणतं वर्ष चालू आहे, 2024. आणि मित्रांनो, इथे तुम्हाला RC number विचारत आहे. RC number म्हणजे तुम्हाला तुमच्या गावातील जो स्वस्त धान्य दुकानदार आहे त्यांनी 12 अंकी नंबर दिलेला असेल, ऑनलाईन नंबर असतो तो नंबर तुम्हाला इथे मेन्शन करायचा आहे. RC number टाकल्यानंतर मित्रांनो, बाजूला दिलेल्या सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे मित्रांनो, तुम्ही जर नवीन नाव ॲड करण्यासाठी दिलं असेल तर तुम्हाला तिथे तुमच्या व्यक्तीचं नाव टाकलेलं जे ॲड करायला दिले ते दिसून जाईल. आणि जर तुम्हाला ते नाव दिसत नाही तर तुमच्या घरातील व्यक्तीचं नाव ते ॲड झालेलं नाही आहे. एक अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवरती डिस्प्लेवरती एक इंटरफेस ओपन होऊन जाईल. अशा प्रकारे तुमच्या स्क्रीनवरती एक इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुमच्या राशन कार्डमध्ये किती व्यक्तीचे नाव आहेत तिथे डिटेल इथे येऊन जाईल. म्हणजे किती नावं तुमच्या राशन कार्डमध्ये ॲड आहेत तुम्ही इथे पाहू शकता. तुम्ही जे नाव ॲप्लिकेशन दिलेलं आहे नवीन नाव ॲड करण्यासाठी, जर ते नाव इथे दाखवत असेल, त्याच्या पुढं स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला ते नाव ॲड झालं आहे असं समजून घ्यायचं आहे. मात्र इथे ते नाव जर नाव दाखवत नसेल तर ते नाव आणखी ॲड झालेलं नाही आहे. मित्रांनो, ही होती अपडेट राशन कार्ड संदर्भात. तुम्हीही घरी बसल्या तुमच्या मोबाईलमधून अशा प्रकारे स्टेटस चेक करू शकता. मित्रांनो, दिलेली माहिती व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. आणि मित्रांनो, या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.